छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेनंतर महाविकास आघाडीच्या वतीनं निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मोदी दौऱ्याच्या वेळी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी मोदींच्या हस्ते करण्यात आलं. खरं तर छत्रपतींचं स्मारक अभेद्य असा आमचा सिंधुदुर्ग किल्ला या ठिकाणी आजही अभेद्य अवस्थेत आहे आणि काल आठ महिन्यापूर्वी केलेलं छत्रपती शिवरायांचा महाराजांचा पुतळा प्रत्येक मालवणवासीय पल प्रत्येक सिंधुदुर्गवासी आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाच्या डोळ्यात पाणी आणेल अशा पद्धतीने जमिनीवर कोसळला. हे आम्हा सर्व शिवसैनिक, सर्व शिवप्रेमी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांच्या कुठेतरी हृदयाला भेद करून गेलेला आहे. त्यामुळे या वेदना महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्या रस्त्यावर उतरून या घटनेचा निषेध करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्या निषेध मोर्चा हा या ठिकाणी शिवसेना महाविकास आघाडी, सर्व शिवप्रेमी, सर्व सहभागी होणाऱ्या संघटना यांच्या वतीने उद्या दिनांक अठ्ठावीस रोजी दत्त मंदिर भरड नाका इथून या ठिकाणी त्या मोर्चाची सुरुवात होईल. भरड नाका, दत्त मंदिर भरड नाका, बाजारपेठ, जेटी ते फोकांडा पिंपळ अशा या मोर्चाचा रूट असणार आहे. आणि फोकांडा पिंपळ या ठिकाणी या मोर्चाचं समारोप त्या ठिकाणी सर्व प्रतिष्ठित महाविकास आघाडीचे सर्व नेते यांच्या माध्यमातून होणार आहे. खास करून उद्याच या घटनेची पाहणी करण्यासाठी महाविकास आघाडीचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय शिवसेनेचे नेते अंबादास दानवे साहेब हे या ठिकाणी त्या घटनेची पाहणी करण्यासाठी येणार आहेत आणि त्याच अनुषंगाने या मोर्चामध्ये सुद्धा ते सक्रिय सहभागी होणार आहेत. आज सर्व महाविकास आघाडीचे आमचे पदाधिकारी आहेत, त्यांचे सुद्धा सर्व मंडळी म्हणजे आता सतीशजी पाटील या ठिकाणी उपस्थित झाले होते. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जाऊन त्याची पाहणी केली. त्या ठिकाणी जो काही नेव्हीला दोषी ठरवण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करतंय, आपली बाजू झटकून घिसाडघाई करणारे हे सरकार खरं तर जो मूर्तिकार आहे या मूर्तिकाराला ही मूर्ती दिली कोणी, जो आपटे म्हणून या ठिकाणी मूर्तिकार आहे त्याची ऑर्डर कोणी दिली याची सुद्धा चौकशी या ठिकाणी केली पाहिजे होती. ही मूर्ती बनवण्यासाठी त्या मूर्तिकाराने अगोदरच त्यांना सांगितलं होतं की तीन वर्षाचा कालावधी या ठिकाणी या मूर्ती बनवण्यासाठी, हा पुतळा बनवण्यासाठी अपेक्षित कालावधी आहे. परंतु घिसाडघाईने सहा महिन्यात अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी त्याच्याकडून करून घेण्यात आलं. आणि हे करून घेणारं सरकार कोणाचं होतं, कोणाच्या दौऱ्यासाठी या सगळा अट्टहास चालू होता, याची सुद्धा या ठिकाणी निश्चितपणे चौकशी झाली पाहिजे. फक्त भारताचं शान असलेल्या नेव्हीवर, नौदलावर या ठिकाणी ठपका ठेवून तुम्हाला चालणार नाही. तर येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्याचे कलेक्टर असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, यांनी सुद्धा याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे की एवढ्या महापुरुषाचा या ठिकाणी पुतळा बनत असताना तुम्ही गांभीर्याने त्याकडे कशा पद्धतीने लक्ष दिलं, गांभीर्याने कशा पद्धतीने पाहिलं, याच्याकडे तुमचा लक्ष गेला पाहिजे. त्याचप्रमाणे काल काही अकलेचे तारे तोडणारे काही जण भाजपचे पदाधिकारी यांनी बेताल वक्तव्य केलंय की ही राजकीय कट असल्याचा या ठिकाणी काहीतरी भ्रम या ठिकाणी निर्माण करायचा, जेणेकरून आपलं अपयश झाकण्याचं काम करायचं, आपली घिसाडघाई या ठिकाणी झाकण्याचं काम करायचं. आमची तर खरं तर गृह विभागाला मागणी आहे की ज्या बेताल वक्तव्य करणारा भाजपचा पदाधिकारी, त्या पदाधिकाऱ्याची नार्कोटेक्स करा, त्याच्याकडे जी काही राजकीय कट असेल, अन्य काही कट असतील, या माध्यमातून या ठिकाणी पुतळा पाडला गेला असं त्याचं मत आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे. अन्यथा पोलीस स्टेशनच्या समोर या ठिकाणी, जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर या ठिकाणी ठिय्या आंदोलन आम्ही सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.
आज त्याची नार्कोटेस्ट झालीच पाहिजे. त्याने जो काही कट, जी माहिती त्याला अवगत होती ती त्यांनी यापूर्वी पोलीस स्टेशनला का दिली नाही? एकीकडे शिवप्रेमींच्या भावना दुखावलेल्या आहेत, एकीकडे मालवणवासियांच्या भावना दुखावलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आजचा हा मालवण भूमी आज आरमाराचे जनक म्हणून ज्यांना ओळखलं जातं, या प्रत्येकाच्या भावना दुखावल्या असताना अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य करणाऱ्या अतुल काळसेकर यांचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आणि उद्याच्या या मोर-, मोर्चाच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी एकजुटीने या मोर्चाला सामोरे जाऊ. सर्व महाविकास आघाडीचे नेते पदाधिकारी या मोर्चाला उपस्थित राहणार आहेत. खास करून विद-, विरोधी पक्षाचे नेते आमचे अंबादास दानवे, सन्माननीय माजी खासदार आणि शिवसेनेचे सचिव आमचे लाडके माजी खासदार सन्माननीय विनायकजी राऊत साहेब, वै-, आमदार वैभवजी नाईक साहेब, हे सर्वजण जिल्हा प्रमुख, सर्व पक्षाचे जिल्हा प्रमुख, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, राष्ट्रवादीचे जिल्हा प्रमुख, काँग्रेसचे जिल्हा प्रमुख आज ईशा शेख या ठिकाणी आहेत, साईनाथजी आहेत, वंजारे मॅडम आहेत, विकासभाई या ठिकाणी आहेत. सर्व आमची शिवसेनेची मंडळी ही सर्वजण या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. आम्ही सर्वांना आवाहन करतो की या घटनेचा निषेध करण्यासाठी सर्व शिवप्रेमी, सर्व मालवणवासीय, सर्व जिल्हावासियांनी, सर्व शिवप्रेमींनी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहवा-, सहभागी व्हावं आणि या घटनेचा निषेध या ठिकाणी नोंदवावा असं मी सर्व संपूर्ण मा-, सर्व शिवप्रेमींना या ठिकाणी आवाहन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, हर हर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.